रिलॅक्स. नमस्ते. तर नाव काय बोलले तुमचं?
कावेरी सुनील कबाड.
ओके. हां, आणि कुठून आले तुम्ही माझ्याकडे?
इंदिरानगर.
ओके. आणि नेमकं काय त्रास होता तुम्हाला?
पूर्ण हाडं दुखता माझे, गुडघे वगैरे.
जॉईंट्स वगैरे सगळे. हां, आणि किती दिवसापासून त्रास होता?
सूज येते. हा मला तर हे जास्ती म्हणजे 6 महिने झाले जास्ती त्रास होत होता.
ओके.
पूर्वी मी योगा वगैरे करत होती तर मला त्रास नव्हता.
हो. मग ह्या त्रासावर तुम्ही डॉक्टरकडे गेले नाही का कधी?
गेलो होता.
हां. किती डॉक्टरांनी गेले आणि काय ट्रीटमेंट केली?
पुष्कळ डॉक्टर, 8-9 डॉक्टर झाले माझे.
बापरे, आतापर्यंत. हां.
आतापर्यंत 8-9 डॉक्टर झाले.
हां, काय काय ट्रीटमेंट केली त्यांनी?
त्यांनी पुष्कळ हाडांचं पुष्कळ केलं, म्हणजे मला काही फरक नाही पडला.
हां. हां. हां.
त्यांच्या औषधाने मला जास्ती व्हायचं, म्हणजे जेही औषधं घ्यायची तर ते जास्ती उलट होऊन जायचं माझं.
हां. एकच. हां ना. कशाने त्रास झाले बोलले तुम्ही?
ते ॲक्युपंक्चर म्हणता ना ते, म्हणजे सुया वगैरे टोचता, मालिश वगैरे, त्याच्याने मला जास्ती झालं.
ओके. हां. हां. ओके. पंचकर्म वगैरे केलं तर?
पंचकर्म वगैरे नाही केले त्यांनी एवढं, पण मला त्याच्याने म्हणजे ते मालिशने ना शेक द्यायचे, पण मला त्यांनी तेव्हापासून जास्त म्हणजे मी 3 महिने पूर्ण आथरुणातच होते.
नव्हतं केलं. ओके. शेक वगैरे द्यायचे आणि मालिश करायची पूर्णपणे. ओके.
म्हणजे मला उठायला बी मुलं उठवून बसायचे, मुलं हे करायचे, मला इतकी हाल अशी करून टाकली.
बापरे.
मग मी थोडंसं आयुर्वेदिक डॉक्टरांकडे परत गेली.
हां.
त्यांनी मला सांगितलं की 3-4 महिने लागेल, पण थोडा फरक पडला. पण आज 5-6 महिने झाले, पण मला गुडघ्यांवर याच्यावर अजून एवढा काही फरक नाही पडला.
परत नाही.
पण मी थोडंफार त्यांच्या औषधांनी चालू फिरू लागले, आता घरातलं आवरायला लागले.
ओके. हां. ओके. आता मी काय सांगतोय ऐका. तुम्हाला आधी जे तुम्ही शेक घ्यायचे किंवा मालिश करायचे किंवा ॲक्युपंक्चर करायचे किंवा गोळ्या घ्यायचे डॉक्टर, त्याच्याने का फरक पडत नव्हता, त्याचं कारण तुम्हाला आजपर्यंत सापडलं नाही.
नाही सापडले.
हां, त्याचं मेन कारण आहे काय नीट आहे का, तुमच्या मानेमध्ये C4-5-6मध्ये प्रॉब्लेम होता आणि कमरामध्ये L4-5 L5मध्ये प्रॉब्लेम. आता जेव्हा दोन्ही ठिकाणचे जे C4-5-6मध्ये आणि कमरामध्ये L4-5 L5मध्ये दोन्ही ठिकाणी डिस्क खाली सरकलेली, पण त्याच्यातली जशी जशी ती गादी असते ती बाहेर आलेली बदी, त्याच्यानंतर ब्लड सर्क्युलेशन दोन्ही हाताला लागेल. तसंच कमरामध्ये L4-5मध्ये पण तसाच प्रकार, तिथून ब्लड सर्क्युलेशन सायटिका नावाची नस दबली गेली, तिथून ब्लड सर्क्युलेशन मांडी, गुडघा, पोटी, टाचेले होते. आता ती नस आहे पाठीमागच्या 5 ते 10 वर्षापासून कमी दाबामध्ये ब्लड सर्क्युलेशन होतं, म्हणून तुमचे गुडघे ऑलरेडी 50 ते 80% झीज झाले. तुम्हाला डॉक्टर सांगितलंच असेल गुडघे बदला वगैरे. हां, पण जेव्हापासून ब्लड सर्क्युलेशन गुडघ्याला नाही झालं, कारण की देवाने आपल्याला एक वरदान दिले, दिवसभरात हजारो सेल डेट होतात, रात्रीतून त्या रिजनरेट होतात, पण त्या नसा ॲक्टिव्ह असेल, ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर होत असेल, ऑइल सर्क्युलेशन प्रॉपर झालं तरच ते शक्य आहे, नाही तर नाही.
बदलायला.
हाच नियम तुम्हाला गुडघ्यांना किंवा सांध्यांना लागू नाही झाला. ज्या ज्या पार्टला ब्लड सर्क्युलेशन कमी दाबत होतं किंवा सेल्स रिजनरेट होत नाही, त्याच्यामुळे तुमची झीज भरली नाही. जेव्हा त्या ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर होईल, झीज भरायला सुरुवात होईल, तेव्हाच ते क्लिअर होईल. पण याचं निदान तुम्हाला आजपर्यंत झालं नाही म्हणून हा प्रकार झाला आहे. आता जेव्हा त्या नसा ॲक्टिव्ह होतील, ब्लड सर्क्युलेशन कंटिन्यू होईल, झीज भरायला लागेल, तेव्हा ते क्लिअर होईल. आता याला एक 10 दिवसाची प्रोसेस असते, त्याला काही नियम आणि पथ्य असतं. म्हणजेच कमरा इथून पुढे पालथं झोपायचं नाही, दोन्ही खांद्यावर झोपायचं नाही, उशी जास्त घ्यायची नाही, 15 ते 20 किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं, थोडेसे आंबट वातड गॅस होईल किंवा ॲसिडिटी होईल, पित्त होईल असे पदार्थ थोडेसे खाऊ नका. जड काम करणं किंवा हेवी काम करणं हे थोडंसं टाळायचं आहे. हेवी वर्किंगमध्ये पण थोडंसं टाळायचं. ज्यात जास्त तुम्हाला जमते की सकाळी सूज कमी असते हातापायाला, संध्याकाळी जास्त असते, त्याची ते झीज झाली.
मला संध्याकाळी असं वाटतं काहीच काम नाही, माझं अंग इतकं दुखतं इतकं दुखतं ना, मला काहीच करूशीच वाटत नाही.
हो हो तेच.
माझा स्वयंपाकाला सुद्धा मूड नसतो, इतकं माझं हे तळपाय असे तर मला चालू दे.
हो का? हां ठीक आहे. हे नियम पथ्ये आहे ते लक्षात ठेवून आमच्या चॅनलला नंतर बघून घ्या.
ठीक आहे,
ठीक.
ठीक आहे. मी दळण
खाली हात पाठीमागे, हात पाठीमागे, रिलॅक्स. इकडे मान कुशी झोपा, एका कानात झोपा, माझ्याकडे बघ. पाय इकडे डोकं इकडे डोकं, हां इकडे डोकं, कमरेवरती हात, खालचा पाय सरळ करा. रिलॅक्स झोपा.
आमच्याकडे ते दळायला येतं ना, गॅरेजवाले होते, असं टकलासा माणूस उंचसा, त्यांनी मला जाऊ नका काकू, इकडे जा इकडे जा, ते चांगलं आहे.
ओके. बरं. हो.
खूप केले हो डॉक्टर.
मग मागं घेऊन
मला नाही माझे मुलंही म्हणतात, मम्मी अशाने काय होणार नाही, ऑपरेशन पर्याय नाही तुला.
ऑपरेशन शेअर दिला सुद्धा.
ते तात्पुरतं आहे म्हणे तुझं बरं.
क्रॉस होता त्या कानात होता. आपण तुम्हाला करून दाखवूया, फक्त नियमात राहा फक्त बस. रिलॅक्स. क्लोज एकदम, क्लोज एकदम, क्लोज क्लोज क्लोज. माझ्याकडे जाऊन करा. ऑपरेशन करून करून कसलं कसलं करणार?
गुडघ्यातच.
मग तेच ना, पण बाकीचे सांध्यांनी काय केलं?
ते तर मला आजपर्यंत कोणीच नाही.
हा, हेच मी आपण सिद्ध होईल. MRI करा, त्याच्या लगेच दिसत स्पष्ट. गेला चला. क्लोज एकदम, क्लोज एकदम. पालथं झोपा.
हाताला.
नाही एक साईड कानात नाही राहिलं. आता काय?